नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय दैवत आहेत. कुठलेही काम करताना प्रथम गणपती बाप्पांचे जर आपण पूजन केले, ते मनापासून प्रार्थना केली तर सर्व संकटे दूर होतात आणि ते काम सुद्धा पूर्णत्वास जाते. एवढेच नाही तर देवी देवतांच्या पूजनाला सुद्धा प्रथम गणपती बाप्पांच्याच पूजनाने सुरुवात केली जाते. यंदा बावीस जानेवारी रोजी गणेश जयंती आहे आणि या दिवशी श्रद्धेने आणि भक्तिभावाने भगवान श्री गणेशांची उपासना आणि उपाय केल्यास आपल्या जीवनात सुख, समृद्धी, समाधान प्राप्त होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघी श्री गणेश जयंतीचे महत्त्व, पूजन तसेच पूजेचा त्या दिवशीचा शुभ मुहूर्त कुठला असणार आहे, या दिवशी राहू काळ कोणत्या वेळेत असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे, स्तोत्र मंत्र कसे पठण करायचे आहेत, तसेच नैवेद्य आणि अजून ती एक गोष्ट म्हणजेच काय तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या म्हणजे जन्मोत्सवाच्या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय व सेवा काय करायच्या आहेत. चला तर मग बघूया. विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करून सुरुवात करूया आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेशाची जयंती म्हणून साजरी केली जाते आणि या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने एक सहस्त्र पटीने कार्यरत होतात. म्हणूनच या दिवशी आपण मनोकामनापूर्ती उपाय नामस्मरण नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपल्याला दुप्पट लाभ प्राप्त होऊ शकतो. तर पंचांगानुसार या वर्षी माघ शुक्ल चतुर्थी तिथी गुरुवारी बावीस जानेवारीला पहाटे दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे व शुक्रवारी तेवीस जानेवारीला पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. यामुळे उदय तिथीनुसार बावीस जानेवारीला गुरुवारी गणेश जयंती साजरी होणार आहे. आता गणपती बाप्पांच्या पूजेचा शुभ मुहूर्त काळ कोणता आहे ते आपण पाहूया. तर या दिवशी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी गुरुवारी पूजेच्या शुभ मुहूर्ताला काळ जो आहे तो दोन तास आठ मिनिटांचा असणार आहे. तसेच राहू काळ देखील असणार आहे, पण तो केव्हा सुरू होतो ते आपण पुढे जाणून घेऊया.
पण त्या अगोदर श्री गणेशांची पूजा कशी करावी ते प्रथम जाणून घेऊया. तर श्री गणेशांच्या पूजेला आरंभ करण्यापूर्वी आपण प्रथम प्रार्थना करावी. म्हणावे, हे श्री गजानना, या पूजाविधीद्वारे माझ्या अंतकरणाने तुझ्याप्रती भक्तिभाव निर्माण होऊ दे. या पूजाविधीतून प्रक्षेपित होणारे चैतन्य तुझ्या कृपेने मला अधिकाधिक ग्रहण होऊ दे. आणि त्यानंतर श्री गणेशांचा अभिषेक करावा. अभिषेक पाण्याने करते वेळेस अकरा वेळा ओम गण गणपतये नमः म्हणावे. त्यानंतर अकरा वेळा ओम गण गणपतये नमः म्हणत दही, दूध, तूप, साखर म्हणजेच पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करावा किंवा अभिषेक एक वेळा किंवा अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणून केला तरीही चालेल. नंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने स्वच्छ पुसून एका लाल वस्त्रावरती श्री गणेशांची मूर्ती थोडेसे तांदूळ ठेवून प्रस्थापित करावी. त्यानंतर श्री गणेशाला अनामिका या बोटाने गंध लावावा. त्यानंतर एक लाल फूल, अकरा दुर्वांची जुडी मनोभावे अर्पण करावी. चंदन, केवडा, चमेली या श्री गणेशाला अतिप्रिय अगरबत्ती आहेत. तर यापैकी कुठलीही एक अगरबत्ती लावली तर उत्तम. धूप लावा. बघा, आपण गणपती बाप्पांना सेपरेट पाटावर ठेवून देखील पूजा करू शकतो किंवा तुम्ही जिथे देवघरात गणपती बाप्पा ठेवता तिथे देखील अशी पूजा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रदक्षिणा घालणं शक्य असेल तर आवर्जून प्रदक्षिणा घाला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, या दिवशी विशिष्ट प्रकारचा नैवेद्य काय दाखवायचा आहे? तर माघी गणेश जयंती आहे किंवा तिलकुंद चतुर्थी आहे, या दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त तिळापासून बनवलेल्या गोष्टीच नैवेद्य म्हणून बाप्पांना दाखवायच्या आहेत. तिळाने बनवलेल्या नैवेद्याचा या दिवशी मान असणार आहे. तिळगुळ तुम्ही ठेवू शकता. तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळाचे मोदक, तिळाच्या वड्या जे काही असेल ते तुम्ही दिवशी तिळाचे पदार्थ नक्की गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. तसेच या दिवशी मंदिरात जाता आलं तर आवर्जून मंदिरात देखील गणपती बाप्पांच्या दर्शनाला जा. तेथे देखील तिळाचा नैवेद्य घेऊन जा. या दिवशी तिळाच्या नैवेद्याचाच मान असतो. सर्वप्रथम उच्चिष्ट गण गणपती यांचे पूजन करावा. म्हणजे काय, तर आपल्या जीवनात कुठेतरी न्यूनता आहे किंवा आपल्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असं वाटणे, याला उच्चिष्ट असे म्हटलं जातं. या गणेशांच्या पूजनाने आपल्याला सर्व इच्छित गोष्टींची पूर्तता होत असते असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती, दारिद्र्य, आर्थिक आणि व्यावसायिक उन्नती, लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर आलेल्या संकटांचा योग आणि विनयोग या गोष्टी उच्चिष्ट गणेशांच्या साधनेतून साध्य होतात. म्हणून सर्वसाधारणपणे कोणत्याही बुधवारी किंवा श्री गणेश चतुर्थी दिवशी आपण गणपती बाप्पांची साधना करणे अतिशय शुभ मानलं जातं. त्यानंतर श्री गणेशांच्या आराधनेचा मूलमंत्र तो म्हणजे ओम एकदंताय विघ्ने वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. संक संकटात सापडलेल्या भक्ताला विघ्नमुक्त करणं हा या श्री गणेशांचा महामंत्र आहे असे म्हटलं जातं. तुम्ही पूजेमध्ये या मंत्राचा देखील आवर्जून नामजप करावा. तसेच ओम गण गणपतये नमः हा अखंड नामस्मरण जपत राहावे. आता माघी गणेश जयंती दिवशी काय करावे? या दिवशी श्री गणेशांची विधिवत आणि भावपूर्ण पूजा आरती करावी, नामजप करावा. श्री गणेशांच्या ज्या ज्या आवडीच्या वस्तू आहेत म्हणजेच लाल फुलं, दुर्वा व्हाव्यात. संध्याकाळी श्री गणेशांचे सूक्त पठण करावे. त्यामध्ये श्री गणेशांचे सात्विक नामजप अखंड लावावे. देवतेच्या वि विविध उपासनेपैकी सर्वश्रेष्ठ त्याचबरोबर सोपे सुलभ अशी एकमेव उपासना म्हणजेच देवतेचा नामजप होय. तुम्ही तुमच्या देवतेचे जेवढे नामजप कराल तेवढेच तुमच्या घरामध्ये सकारात्मक आणि प्रसन्न वातावरण राहते. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेच्या तत्वासाठी अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणे अतिशय आवश्यक आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवांपर्यंत लवकर पोचतो. शिवाय नामजप करताना त्याच्या अर्थाकडे लक्ष देऊन गेला तर तो अधिकच पूर्णत्वास जातो. तसेच श्री गणेशांचे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. स्तोत्र याविषयी थोडंसं समजून घेऊया. स्तोत्र म्हणजे देवतेचे स्तवन, म्हणजे देवतेची स्तुती होय. स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होऊन ती तिचं अनिष्ट शक्तींपासून रक्षण होतं. श्री गणेशांची दोन स्तोत्रे सर्वांना परिचित आहेत. एक म्हणजे सं संकष्टनाश स्तोत्र आणि दुसरं म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. हे श्री गणेशांचे स्तोत्र आहे. ज्यावेळी आपण ठराविक लय आणि सुरात देखील स्तोत्र म्हटले जाते त्यावेळी त्या स्तोत्रातून विशिष्ट असे चैतन्य शक्ती निर्माण होते आणि याकरिता स्तोत्र विशिष्ट लयीत म्हणणे आवश्यक आहे. हे सर्व झाले शे सेवेविषयी. आता या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मोत्सव आहे, म्हणजेच या दिवशी विनायक चतुर्थी आहे, म्हणजेच तिलकुंद चतुर्थी या नावाने ही चतुर्थी ओळखली जाते. तर या तिलकुंद चतुर्थीला सकाळी लवकर उठल्यावर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे. तिळाच्या पाण्यानेच आपल्याला आंघोळ करायची आहे. घरातल्या प्रत्येकाने या दिवशी तीळ टाकून पाण्यामध्ये स्नान करावं. सोबतच या दिवशी आपल्याला उठून लवकर आपलं घर स्वच्छ करायचं आहे. सोबत आपल्या घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे, कारण श्री गणपती बाप्पांचा जन्मोत्सव साजरा या दिवशी होणार आहे. गणेश जयंती आहे आणि सोबत गुरुवार देखील आहे. तुळशीची देखील पूजा करायची आहे. तू सूर्याला अर्घ द्यायचा आहे.
तसे तुळशीला देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. दारात छान अशी रांगोळी काढायची आहे. आता आपण गणपती बाप्पांच्या जन्मदिवसाच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त तसेच राहू काळ कधी असणार आहे हे जाणून घेऊया. या दिवशी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी गुरुवार असून गणेश पूजेचा शुभ मुहूर्ताचा काळ असतो, तो दोन तास आठ मिनिटांचा असणार आहे. आता केव्हा सुरू होत आहे ते तुम्हाला सांगते, पण बघा, गणपती बाप्पांची पूजा ज्यांना शक्य होईल त्यांनी पुढे दिलेल्या शुभ मुहूर्त काळामध्ये आवर्जून पूजा करावी आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी सकाळी लवकर जरी केली तरी सुद्धा चालणार आहे, काही सुद्धा हरकत नाही. पण मी ज्यांना गरज आहे या पूजेच्या शुभ मुहूर्ताची त्यांच्यासाठी सांगत आहे. बावीस जानेवारी रोजी श्री गणेश पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांपर्यंत या दोन आठ दोन तास आठ मिनिटांपर्यंत असेल. तसेच गणेश जयंतीच्या दिवशी चंद्र पाहण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी निर्धारित कालावधीत चंद्रास पाहिल्याने चोरीचा आळ येतो असे म्हटलं जातं. तसेच या कालावधीत कालावधीत भद्राची सावट सुद्धा आहे, जी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपासून ते तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. या काळात कोणतेही कार्य करू नये. बघा, देवाधिदेव महादेव विष्णुदेव या देवांनी सुद्धा अनेक अवतार घेतले आहेत आणि त्याच पद्धतीने श्री गणेशांनी सुद्धा प्रमुख तीन अवतार घेतले आहेत. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे. त्यातील पहिला अवतार वैशाख पौर्णिमा पुष्टपती विनायक जयंती म्हणून आपण साजरी करतो. दुसरा जो अवतार आहे तो भाद्रपद शुक्र चतुर्थी या वेळेला आपण पार्थिव श्री गणेश पूजन करतो आणि त्यावेळेस दहा दिवस श्री गणेशांची अगदी आनंदात पूजा आराधना करतो. आता तिसरा जो अवतार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, तो म्हणजे माघ चतुर्थी, म्हणजेच आपण आपण माघी गणेश उत्सव आत्ता साध्या बावीस जानेवारीला आलेला आहे. त्यावेळेस आपण माघी गणेश जयंती अतिशय आनंदाने साजरी करतो. परंतु तो दिवस श्री गणेशाला का घ्यावा लागला, एक छोटीशी कथा जाणून घेऊयात. स्कंद पुराणामध्ये माघ शुद्ध चतुर्थीला गणपतीने विनायक रूपात जन्म घेऊन नरा नरांतक नावाच्या राक्षसाचा वध केला आहे. या असुराचा वध करण्यासाठी श्री गणेशाला हा अवतार घ्यावा लागला. हा महाभयंकर राक्षस होता आणि याच राक्षसाला मारण्यासाठी गणपती बाप्पांना कश्यप ऋषी माता आदितीच्या पोटी विनायक रूपात अवतार घ्यावा लागला.
याचा उल्लेख स्कंद पुराणात स्पष्ट सांगितलेला आहे. त्यांच्या अवताराची म्हणजे गणपती बाप्पांच्या विनायक रूपा रूपातील अवताराची पूजा करण्यासाठी, स्मरण करण्यासाठी शेकडो वर्षांपासून हा गणेश उत्सव साजरा केला जातो. तो आजही असे म्हटले जाते की गणेश चतुर्थीला चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्वांच्या लहरी सर्वात आधी पृथ्वीवर आल्या आणि म्हणूनच इतका दिवस महत्त्वाचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांच्या भक्तांनी जर खरंच मनापासून भक्ती केली तर अखंड जीवनातील संकटे दूर करण्याची ताकद आपल्याला या दिवशी मिळत असते. आता आपण श्री गणेश जयंतीचे अगदी फलदायी फक्त तीन प्रभावी उपाय पाहूयात. तिसरा खूप प्रभावी उपाय आहे. श्री गणेशांची पूजा विधीनंतर जवसाच्या तेलाचा दिवा, विशेष करून शिवशक्ती या दोन वातीचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. तसेच मुलांचे लक्ष आणि एकाग्रताही वाढते. प्रत्येक व्यक्तीला मानसिक शांती प्राप्त होते. हा उपाय अत्यंत प्रभावी म्हटला गेला आहे, कारण जवसाचं तेल हे चंद्राशी संबंधित मानलं गेलं आहे आणि या गणेश जयंतीला मुलांना आवर्जून पूजेला बसवावे व त्यांच्याकडून स्तोत्र पठण करून घ्यावे. जर लहान मुलं असतील तर त्यांना ऐकायला सांगावे. माघी गणेश जयंती दिवशी आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांना पाहिजे ती नोकरी मिळावी, करिअरमध्ये भरभरून यश मिळावे, मो नोकरीत प्रमोशन मिळावे, यासाठी आपल्याला एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे एकवीस मूग ठेवायचे आहेत आणि एक एक मूग उचलून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री गणेशाला तो मूग व्हायचा असेल एकवीस वेळा करायचा आहे. हिरवे मूग जे आहेत ते बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतात. जर बुध ग्रह आपल्या मुलांसाठी आणि आपल्या मज आपल्याला मजबूत झाला तर मुलांची स्मरणशक्ती तसेच त्यांच्या शिक्षणामध्ये हवी असलेली मार्क मिळायला त्यांना खूप मदत होते. तसेच मुलांचा सर्वांगीण विकास होतो. तुम्ही जर घरी उपाय केला तर एकवीस मुगाचं काय कराल, तर आपण त्यावेळेस भात बनवतो त्याच्यामध्ये हे एकवीस मूग टाकायचे. तुम्हाला कितीही मोठ तीन तुम्हाला कितीही मोठं संकट असेल, कितीही मोठं कर्ज असेल तर या माघी गणेश जयंती दिवशी एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. तर हा उपाय तुम्हाला मंदिरात जमत नसेल तर घरी केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय दिवसभरात केव्हाही केला तरी सुद्धा चालतो.
एक तर आसन घ्यायचं आहे आणि त्यावर बसायचं. एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये हिरव्यागार अशा एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि मनापासून श्री गणेशाला प्रार्थना करून एक दुर्वा घेऊन एक संकटनाशक स्तोत्र म्हणायचं आहे आणि ते झाल्यानंतर श्री गणेशाला ती दुर्वा अर्पण करायची आहे. असं आपल्याला एकवीस वेळा श्री गणेश नाशक स्तोत्र पठण करायचं आहे आणि जी काही तुमची मनातील इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणेशाला सांगायची आहे. तर त्याच दिवशी तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असेल. स्कंद पुराणात स्वतः श्री गणेशांनी म्हटले आहे की जो भक्त मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना मी पूर्ण करेल. हा उपाय अत्यंत प्रभावी असा आहे. तर गणेश जयंतीच्या दिवशी व्रत करून आचरून धुंडीराजाचे पूजन करावे आणि तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण करावेत असे सांगण्यात आलेलं आहे. मोदकाऐवजी तीळ साखरेचा मोदकाचा प्रसाद या दिवशी अर्पण करायचा असतो. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.